नमस्कार महिला भगिनींनो, तर राज्य सरकारने सुरू केलेली Majhi Ladki Bahin योजनेमध्ये ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केले असतील अशा महिलांसाठी महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या महिलांना या दिवशी पैसे हे बँक खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारने सुरू केली आहे Majhi Ladki Bahin Yojana. तर या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. तर या योजनेनुसार आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये हे महिलांच्या बँक खात्यांवरती जमा केले आहेत. तर मित्रांनो, ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केले असतील अशा महिलांना 31 ऑगस्टचे या योजनेचे 2 महिन्याचे पैसे हे 3000 रुपये 31 ऑगस्टपर्यंत महिलांच्या बँक खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहेत. तर या संदर्भातील कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार आहे. तर या योजने पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana या योजनेत सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा निर्णय हा देखील घेतला आहे. तर या योजनेसंदर्भात शासन निर्णय जारी करण्यात हा आला आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी राखीव असलेले 3% निधींपैकी 1% निधी मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेसाठी वापरण्याचा निर्णय हा आता घेतला आहे. तर हा निर्णय फक्त आर्थिक वर्ष 2024-25 साठी लागू असणार आहे. तर या निधीतून हा मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेसाठी ज्या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यताही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज करणाऱ्यांना पैसे हे कधी दिले जाणार आहेत? तर मित्रांनो, महाराष्ट्रात जुलै महिन्यात अर्ज केलेल्या 1 कोटी 8 लाख पात्र महिलांना जुलै ऑगस्ट या महिन्याचे 3000 रुपये देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेल्या महिलांसाठी 45 ते 50 लाख महिलांना हे 31 ऑगस्टला 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यांवरती जमा करण्यात येणार आहेत. तर याबाबतचा राज्यस्तरीय कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, या दरम्यान राज्यातील राज्य सरकार त्या ज्या कुटुंबांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरवले आहे. तर 3000 रुपये हे बँक खात्यात हे 31 तारखेला हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.